नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, श्री नारायणदास रामदास प्राथमिक विद्यामंदिर इंदापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता तिसरी विषय मराठी मधील 11वा पाठ स्वच्छतेचे प्रसारक संत गाडगेबाबा, लेखक आहेत वामन चोरघडे, या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. 1. लोकांनी चांगले वागावे म्हणून डेबू त्यांना टिंबटिंब तोडून सांगत होता. उत्तर, लोकांनी चांगले वागावे म्हणून डेबू त्यांना जीव तोडून सांगत होता. 2. सगळे विश्व हेच आपले टिंबटिंब असे मानून तो वावरू लागला. उत्तर, सगळे विश्व हेच आपले घर असे मानून तो वावरू लागला. 3. रंजल्या गांजलेल्यांची टिंबटिंब हीच बाबांची देवपूजा. उत्तर, रंजल्या गांजलेल्यांची सेवा हीच बाबांची देवपूजा. 4. त्यांचा टिंबटिंब म्हणजे अनाथ, अपंग, दरिद्री, दुःखी लोक. उत्तर, त्यांचा देव म्हणजे अनाथ, अपंग, दरिद्री, दुःखी लोक. 5. लोकांनी टिंबटिंब शिकावे, माझ्या पाया पडून उपयोगाचे नाही. उत्तर, लोकांनी सद्गुण शिकावे, माझ्या पाया पडून उपयोगाचे नाही. 6. भजन, कीर्तन, उपदेश हाच त्यांचा टिंबटिंब. उत्तर, भजन, कीर्तन, उपदेश हाच त्यांचा ध्यास. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. गाडगे महाराजांचा जन्म कोठे झाला? उत्तर, गाडगे महाराजांचा जन्म वऱ्हाडातील शेंडगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. 2. डेबूला कशाची हौस होती? उत्तर, कोणतेही काम मनापासून व नीटनेटके करण्याची डेबूला हौस होती. 3. वयाच्या कितव्या वर्षी गाडगेबाबांनी घरदार सगळ्या सोयऱ्यांचा त्याग केला? उत्तर, वयाच्या 29व्या वर्षी गाडगेबाबांनी घरदार सगळ्या सोयऱ्यांचा त्याग केला. 4. कीर्तन संपले की गाडगेबाबा काय करीत? उत्तर, कीर्तन संपले की आरतीच्या अगोदर गाडगेबाबा गर्दीतून पळून जात. 5. डेबूचा जीव का तुटत होता? उत्तर, काबाडकष्ट करणाऱ्या लोकांचे दुःख दारिद्र्य पाहून डेबूचा जीव तुटत होता.
प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. लोकांचे कोणते वागणे डेबूला आवडत नव्हते? उत्तर, समाजातील लोक व्यसनामुळे कर्जबाजारी होत होते. ते कर्ज काढून सण साजरे करीत होते. रोगराई झाली तर औषध न घेता देवाला नवस करीत होते. कोंबडे, बकरे यांचे बळी देत होते. लोकांचे हे वागणे डेबूला आवडत नव्हते. 2. गाडगे महाराजांनी मनाशी काय ठरवले? उत्तर, चार चांगल्या गोष्टी लोकांना सांगितल्या तर कुणी आपले ऐकत नाही हे गाडगेबाबांच्या लक्षात आले. आई आपल्यासाठी कष्ट करते म्हणून आपण तिचे ऐकतो याचा विचार करून आपण लोकांसाठी अतोनात कष्ट करायचे, म्हणजे लोक आपले ऐकतील व त्यांच्यात सुधारणा होईल, असे गाडगे महाराजांनी मनाशी ठरवले. 3. गाडगेबाबा कीर्तनातून काय सांगायचे? उत्तर, गाडगेबाबा कीर्तनातून लोकांना उपदेश करायचे. ते कीर्तनातून सांगायचे की आपणच आपले भले केले पाहिजे, देव आपल्यातच आहे, त्या देवाला जागृत करा. 4. गावात वस्तीत जाऊन गाडगेबाबा काय करायचे? उत्तर, ज्या गावी किंवा ज्या वस्तीत गाडगेबाबा जायचे तेथे खराटे, फावडी, घमेले गोळा करायचे. मग सर्व गाव झाडून काढायचे, शेणाने सारवून स्वच्छ करायचे. 5. गाडगेबाबांची देवपूजा कोणती? उत्तर, दुःखी व भुकेल्या माणसांना गाडगेबाबा मदत करायचे. उजाड गावे उभी करून त्यांनी लोकांना सेवेची प्रेरणा दिली. गाडगेबाबांनी अनाथ, अपंग, दरिद्री, दुःखी लोकांना देव मानले. रंजल्या गांजलेल्या लोकांची सेवा करणे गाडगेबाबांची देवपूजा होती. 6. गाडगेबाबांनी जनहिताची कोणती कार्ये केली? उत्तर, गाडगेबाबांनी धर्मशाळा बांधल्या, काही नद्यांना घाट बांधले व पानपोया उघडल्या. गरीब, अनाथ, अपंग लोकांसाठी अन्नछत्रे सुरू केली. मुलांसाठी शाळा, कॉलेज, वसतिगृहे सुरू केली. प्रश्न चौथा, समानार्थी शब्द लिहा. 1. कष्ट, श्रम, मेहनत. 2. ऋण, कर्ज. 3. विश्व, जग, दुनिया. 4. दंड, शिक्षा. 5. सदा, नेहमी, सतत. 6. प्रेरणा, स्फूर्ती. 7. गरीब, दीन, दरिद्री. 8. तडाखा, आघात.
9. लोक, जनता, रयत. 10. औषध, दवा. प्रश्न पाचवा, शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. 1. विद्यार्थ्याच्या निवासाची सोय, याला म्हणतात वसतिगृह. फुकट पाणी मिळण्याचे ठिकाण, पाणपोई. 3. फुकट अन्न मिळण्याचे ठिकाण, अन्नछत्र किंवा सदावर्त. 4. फुकट राहण्याची सोय, धर्मशाळा. 5. नदी काठावरील पायऱ्या, घाट. प्रश्न सहावा, विचार करा व लिहा. अ. तुम्ही मनापासून करता ती कामे. आ. कोणकोणती कामे तुम्हाला मनापासून करावीशी वाटत नाहीत. ई. तुमचे आईवडील, शिक्षक यांच्या मते तुमच्यात कोणते चांगले गुण आहेत. ई. या पाठात गाडगे बाबा कसे दिसतात याचे वर्णन आले आहे, ते वाचा. तुमची आई किंवा वडील कसे दिसतात याचे वर्णन करा. आता या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला स्वतः विचार करून लिहायची आहेत. प्रश्न सातवा, घर अधिक दार बरोबर घरदार हा जोडशब्द आहे. पाठात आलेले असे जोडशब्द शोधून लिहा. 1. नीटनेटके, काबाड कष्ट, रोगराई, सगळे सोयरे, भजन कीर्तन, जाडजूड, धडधाकट, घनाघन, तहान भूक, सोजिरे गोजिरे, रंजले गांजले असे जोडशब्द आहेत. प्रश्न आठवा, पुढील वाक्यात कंसातील योग्य वाक्प्रचार वापरा. कंसात पसार होणे, पायाखाली घालणे, जीव तुटणे, पळ काढणे, पर्वा न करणे. आता हे वाक्प्रचार पुढील रिकाम्या जागेत योग्य त्या ठिकाणी लिहायचे आहेत, वापरायचे आहेत. योग्य असा अर्थ असणारे हे वाक्प्रचार योग्य त्या वाक्यात घालायचे आहेत आपल्याला. पुढे बघा. 1. लोक पाया पडायला येताच गाडगेबाबा गर्दीतून टिंबटिंब होत. उत्तर, लोक पाया पडायला येताच गाडगेबाबा गर्दीतून पळ काढत. पुढे 2 बघा.
सहलीच्या दिवशी आम्ही गावाशेजारचा डोंगर टिंबटिंब. उत्तर, सहलीच्या दिवशी आम्ही गावाशेजारचा डोंगर पायाखाली घातला. 3. आम्ही जवळ जाताच खार टिंबटिंब. उत्तर, आम्ही जवळ जाताच खार पसार झाली. 4. माझा ताप लवकर कमी होत नसल्यामुळे आईचा टिंबटिंब. उत्तर, माझा ताप लवकर कमी होत नसल्यामुळे आईचा जीव तुटू लागला. 5. खेळताना मार लागला तरी मुले टिंबटिंब. उत्तर, खेळताना मार लागला तरी मुले पर्वा करीत नाहीत. प्रश्न 9वा, वाक्प्रचार व अर्थ यांच्या योग्य जोड्या जुळवा. त्याग करणे, घाम गाळणे, झिम्मड उडणे, पत्ता न लागणे, तडाखा देणे. आणि त्याचा अर्थ मागमूस नसणे, मार देणे, सोडून देणे, गर्दी उसळणे, कष्ट करणे. आता त्याग करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आहे सोडून देणे. घाम गाळणे कष्ट करणे, झिम्मड उडणे गर्दी उसळणे, पत्ता न लागणे मागमूस नसणे आणि तडाखा देणे मार देणे. प्रश्न 10वा, वेगवेगळे प्रश्न विचारून एकच उत्तर कसे मिळते ते समजावून घ्या. आकडा 1, त्या समाजातील लोकांचे वागणे गाडगेबाबांना आवडत नव्हते. आता हे वाक्य म्हणजे आपण तयार केलेल्या प्रश्नांचे उत्तर यावे असे प्रश्न आपल्याला तयार करायचे आहेत. इथे बघा, प्रश्न आहे, समाजातील कोणती गोष्ट गाडगेबाबांना आवडत नव्हती? आता याचं उत्तर आपल्याला वरती मिळतंय, समाजातील लोकांचे वागणे गाडगेबाबांना आवडत नव्हते असं त्याचं उत्तर येतंय. दुसरं बघा, त्या समाजातील लोकांचे वागणे कोणाला आवडत नव्हते? त्या समाजातील लोकांचे वागणे गाडगेबाबांना आवडत नव्हते. म्हणजे तेच उत्तर येण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे दोन प्रश्न इथे तयार केलेले आहेत. यापेक्षा जास्त सुद्धा प्रश्न आपण तयार करू शकतो किंवा वेगळे सुद्धा प्रश्न आपण तयार करू शकतो. पुढे आहे, वयाच्या 29व्या वर्षी गाडगेबाबांनी घरादाराचा त्याग केला. आता हे उत्तर येण्यासाठी आपल्याला प्रश्न विचारायचे आहेत. बघा, पहिला, वयाच्या कोणत्या वर्षी गाडगेबाबांनी घरादाराचा त्याग केला? आणि दुसरा आहे, वयाच्या 29व्या वर्षी गाडगेबाबांनी काय केले? तुमची इथं वाक्यरचना वेगळी आली तरी सुद्धा चालू शकते. तिसरं, बाबांनी स्वतः राबून कष्टून मदत मागून धर्मशाळा बांधल्या. हे उत्तर येण्यासाठी आपल्याला प्रश्न तयार करायचा आहे. बाबांनी धर्मशाळा कोणत्या परिस्थितीत बांधल्या? दुसरा आहे, स्वतः राबून कष्टून मदत मागून बाबांनी काय बांधल्या? 4, गाडगेबाबांनी जात मानली नाही. हे उत्तर येण्यासाठी प्रश्न आहे, गाडगेबाबांनी काय मानली नाही? आणि दुसरा आहे, जात कोणी मानली नाही? ह्या दोन्ही प्रश्नांचं उत्तर एकच आहे, म्हणजे वरच्या वाक्यातच त्या प्रश्नांचं उत्तर दिलेलं आहे. अशा प्रकारचे प्रश्न आपल्या मनाने स्वतः तयार करायचे आहेत. आता पुढे एक शब्दकोडे दिलेले आहे. बघा, चौकटीत अक्षरे लिहून तो शब्द पूर्ण करून कोडे सोडवा. बघा, पहिला आकडा दिलाय दा आणि खाली कोडं सोडवण्यासाठी आपल्याला हिंट दिलेली आहे, मोठ्या भावाला म्हणतात दादा. दुसरा आहे, ज्वारीची वाळलेली धाट वैरण, त्याला कडबा म्हणतात. क दिले खाली कडबा हा शब्द आपल्याला लिहायचा आहे. तिसरं दिलेलं आहे झुळझुळ वाहणारा. आता कोणता शब्द बसेल तिथे बरोबर? तिसरा झ दिलेला आहे, झुळझुळ वाहणारा झरा. चौथं बघा, झू शब्द दिलेला आहे आणि इथं त्याचे हिंट दिलेले आहे, वाऱ्याची मंद मंद वाहणारी झुळूक. पाचवं न दिलेलं आहे अक्षर आणि हिंट दिलेली आहे, डोंगरात उगम पावणारी नदी. पुढं आहे, हे भरडण्यासाठी जाते वापरतात हरभरा. सातवं बघा, वेलीवर उमलणारे फूल. आठवं बघा, गाडगेबाबांचे लहानपणीचे नाव डेबू. आणि दहावं बघा, पडघमवर वाजवतात ती टिपरी. आणि 11वा आहे, थुई थुई नाचणारा मोर. अशा प्रकारे शब्दसंपत्ती वाढवण्याच्या दृष्टीनं हे शब्दकोडं आपल्याला दिलेलं आहे. धन्यवाद.